Audio Jungle.
CBI चौकशी परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा परभणी येथे मातेविरुद्ध केलेल्या घटनेची चौकशी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी घटनेचा तीव्र निषेध, धिक्कार असो, धिक्कार असो. परभणी घटनेची चौकशी झालीच पाहिजे. परभणी घटनेची चौकशी झालीच पाहिजे.
आज या ठिकाणी Republican party of India Athawale Solapur शहराच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट समोर परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात येत आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी, विविध जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आज सोलापूर शहरामध्ये संपूर्ण निदर्शनाचा कार्यक्रम सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेत आहोत. परभणीमध्ये झालेली जी घटना आहे, त्या घटनेचा रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो. या भारत देशामध्ये जवळजवळ 150 कोटीचा हा भारत लोकसंख्येचा देश असताना ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते वारंवार, त्यावेळेस फक्त आंबेडकरी समाजच या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावरती उतरतो. हे अतिशय खेदजनक बाब या ठिकाणी आम्हाला व्यक्त करावीशी वाटते, कारण भारतीय संविधान हे संपूर्ण देशाला तारणारे असं एक संविधान, लोकशाहीचा आधारभूत असं केंद्रबिंदू असणारं संविधान आहे. परंतु ज्या ठिकाणी राजकारण येतं, ज्या ठिकाणी लोक निवडणुका लागतात, त्या निवडणुकामध्ये फक्त संविधानाला समोर ठेवून राजकारण केले जातं. मात्र इलेक्शन संपल्यानंतर ज्यावेळेस संविधानाला जोपासायची वेळ येते, त्यावेळेस मात्र सत्ताधारी असू दे किंवा विरोधक पक्ष असू दे, हे सर्व यामधून बाहेर पडलेले दिसतात आणि फक्त आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरताना, संविधानाच्या समर्थनामध्ये उतरताना दिसत आहे. निश्चितच या अगोदरही आंबेडकरी समाज संविधानाचं संरक्षण करत आलेला आणि यापुढे आंबेडकरी समाज कायम या संविधानाच्या समर्थनात आणि समाजाच्या संरक्षणासाठी उतरत राहील. आदरणीय रामदासजी आठवले साहेब आणि राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वारंवार आंदोलने आणि मोर्चे होत आलेले, यापुढे तीव्र असे आंदोलन मोर्चे निवेदन होतच राहतील. त्यामुळे परभणीमध्ये जो आमचा बंधू आहे, जो शहीद झालेला आहे, त्याला आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि याची चौकशी सखोल व्हावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत आणि आजच्या या निदर्शनामध्ये आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत.
10 डिसेंबर 2024ला दुपारी 4:30 वाजता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेली काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील मिर्झनपूर तालुक्यातील एका माथेफिरून त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी 4:30 वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल, जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे PI घंटेनाड नावाचा जो PI आहे की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदरसुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरनी त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील 57 भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये 57 बांधव आहेत. पैकी वत्सला मानवते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. एकूण या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथेफिरू नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, मग माथेफिरू कसा याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की या विभागामध्ये विधी विभागाचा जो कायद्याचा पदवीधर आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा काही संबंध नसताना याला पोलिसांनी आणि पोलिसाच्या भाडोत्री गुंडांनी त्या ठिकाणी मारहाण केली. पोलीस कोठडीत त्याचा मयत झाला आणि तो यासाठी शहीद झाला. त्या शहीदाला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या घटनेची CBI मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे स्वतः परवा 14 तारखेला त्या ठिकाणी जाऊन समक्ष जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ही CBI चौकशीची मागणी केली. आज आठवले साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची भेटतील आणि त्यांना CBI चौकशीच्या मागणीचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देतील. हा निदर्शने आणि धरण्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस घेण्याची भूमिका की जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल आणि या राज्यातील जे 13 कोटी जनता आहे, या 13 कोटी जनतेला एक चांगलं प्रशासन या माध्यमातून देऊ. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये दंगली नाहीत, कोणीतरी दंगली घडवण्याचं षडयंत्र रचतंय काय याची सखोल चौकशी करावी आणि जो मास्टर माइंड आहे त्याच्या मागचा, त्या मास्टर माइंडला शोधून, खरं तर हा माथे फिरून नाही, पवार नावाचा माणूस आहे. पण आता पवार हे सर्व जाती धर्मामध्ये येतात, कुठल्या जातीचा तो भाग नंतरचा, परंतु या पवारला शिकवणाऱ्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याची अधिक चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून महाराष्ट्र शांतता महाराष्ट्रामध्ये राखावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. या माध्यमातून सीबीआय चौकशीची आम्ही मागणी करतो आणि सीबीआय चौकशीच्या मागणीतून सत्य बाहेर पडेल. सत्य बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन किंवा आदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला देतो. धन्यवाद.